नमस्कार, मी सुदाम शिंदे आणि आपण पाहतात solapur news20. Solapur जिल्ह्यातील सप्टेंबर महिन्यात आलेल्या प्रचंड महापुरामुळे तिऱ्हे तालुका उत्तर सोलापूर येथील सायली आणि कोयल निवृत्ती गायकवाड या दोन्ही बहिणींचे स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासासाठी लागणारे लॅपटॉप आणि शैक्षणिक साहित्य वाहून गेले होते. या घटनेची बातमी वृत्तवाहिनीवर प्रसिद्ध झाल्यानंतर मुंबईतील खासदार संजय दीना पाटील यांनी हळहळ व्यक्त केली. यानंतर मुंबईतील उच्च न्यायालयीन वकील आणि मैंदर्गीचे रहिवासी ॲडव्होकेट विश्वनाथ पाटील यांच्या सहकार्याने गायकवाड कुटुंबियांना संपर्क साधून सायलीला लॅपटॉप आणि मिठाई देण्यात आली. दिवाळी पाडव्याच्या मुहूर्तावर खासदार संजय दीना पाटील यांच्याकडून ही भेट देण्यात आली. यावेळी सर्व उपस्थितांना खासदारांनी व्हिडिओ कॉलद्वारे संपर्क साधत शुभेच्छा दिल्या. तसेच भविष्यात शिक्षणासाठी कोणतीही कमतरता भासू नये यासाठी ठाम पाठबळ देण्याचा निश्चय व्यक्त केला. यावेळी ॲडव्होकेट विश्वनाथ पाटील, राजशेखर चौधरी, सरपंच गोवर्धन जगताप, दत्तात्रय सुरवसे, शंकर गायकवाड, दत्तात्रय मल्लाव, देवानंद करवीर, श्रीमंत बनसोडे, निवृत्ती गायकवाड यांनी या उपक्रमात सहभाग घेतला.
जे काही मदत हवी असणार आहे, खासदार साहेब तुम्हाला हमेशा मदत पुरवतील हं? आणि एक आपली फॅमिली म्हणून समजून तुम्ही ना कधीही तुम्ही त्यांनाही फोन करू शकता. त्यांचा नंबर, दोघांचाही नंबर देतो, खासदार साहेब आणि ताई साहेबांचा, तुम्ही संपर्क करू शकता.
मीना पाटील आणि तसेच राजू शिंदे पाटील आणि विश्वनाथ पाटील यांच्याकडून ज्या महापुरामध्ये जे काही आमचं नुकसान झालं होतं किंवा शैक्षणिक मदत म्हणून त्यांनी जी ही मदत केली किंवा आम्हाला पाठिंबा किंवा जे काही आमचा आत्मविश्वास थोडाफार डगमगलेला होता त्याला पुन्हा उभारी दिली, त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप आभार मानू इच्छिते.
विश्वनाथ पाटील.